मी बनवते कधी कधी, तर आज हे तुमच्याबरोबर शेअर करते. तर चटपटीत एकदम छान आणि मस्त अशी डिश आपण बनवूयात. तर इथे मी ना चार बटाटे घेतलेत, त्याच्यावरची साल काढते मी आता. तर तुम्हाला पुढे समजणारच आहे काय डिश आहे ते, तर तुम्ही पण नक्की करा, चटपटीत छान लागतं, मुलांना पण खूप आवडेल. तर चला याच्यावरची साल काढून घेते मी आधी. साल नाही काढली तरी चालेल, पण मला ते नाही बरोबर वाटत, म्हणून मी साल काढून घेते याची. तर तर चला इथे साल काढून झालेली आहे. त्याच्यामध्ये काहीतरी काळं दिसते, मी काढून टाकेल नंतर कट करताना. अजून आपल्याला कट करायचे आहेत, तर बघूया त्याच्यामध्ये काय आहे ते. अशा पद्धतीने आपल्याला कट करायचे आहे. जास्त मोठे पण नाही ठेवायचे आहेत आणि जास्त बारीक पण नाही करायचे आहेत आपल्याला, हे एकदम बरोबर कट करायचे आहेत. जसं आपण भजीला करतो ना तसं करायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही असं, हे बघा आहे की नाही छान. काहीतरी आपलं वेगळं, काहीतरी आपल्या डोक्यात आणायचं आणि काहीतरी आपलं बनवून खायचं, काहीतरी म्हणजे टेस्टीच आपलं बनवून खायचं, काहीतरी म्हणजे काहीतरी म्हणजे तो अर्थ वेगळा झाला, तर तसं आपल्याला बनवून खायचं आहे. तर बघा इथे कट करून झाले. आता मी याचं पाणी काढून घेते आणि याला चांगलं सुकून देते, म्हणजे कपड्यांनी चांगल्या मी त्या कपड्यावर टाकते सुकी कपड्यावरती, म्हणजे ते पाणी सगळं सुकून जाईल. चला तर मी याच्यामध्ये टाकूया आपण तिखट मिरची, मीठ टाकूया चवीपुरतं, थोडीशी हळद टाकूया, थोडंसं जिरा पावडर टाकूया याच्यामध्ये, जिरा पावडर, थोडीशी ना मी मिरीपूड टाकली याच्यावरून, तुम्हाला टाकावंसं वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. एक ते दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकूया आपण, आणि थोडंसं टाकून बघा, नंतर तुम्हाला हवं वाटत असेल तर टाका, नाही नाही टाकलं तरी चालेल. आणि याला मिक्स करून घेऊया आपण आता छान असं मीठ वगैरे चांगलं मिक्स करून घेऊया. थोडंसं पाच मिनटं याला ठेवून देऊया साईडला आपण, तोपर्यंत तेल तापवायला ठेवूया आपण. तर याला साईडला ठेवून देते मी पाच मिनटं. मसाला लागलाय चांगला व्यवस्थित एकदम छान असं. तर बघा कलर पण छान आलेला आहे, छान पण दिसते. तर तोपर्यंत आपण याला पाच मिनटं बाजूला ठेवूयात आणि तेल गरम करायला ठेवूया आपण. तेल आहे ना बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. तर हे ना चांगलंच तेल आहे, त्याच्यामध्ये ना मी, मी आधी पापड वगैरे तळलेला आहे ना, म्हणून ते तसंच आहे. आता म्हटलं कुठे काढत बसू, त्याच्यातच तळून घेते, म्हणून ते तसं दिसते. तेल चांगलंच आहे, नाही तर म्हणाले तेलामध्ये काय काय पडलेलं आहे, तर असं काही नाही आहे. तेल तापलेलं आहे आता. जे आपण बटाटे भिजत घातले, सॉरी जे मॅरिनेट करून ठेवलं तर त्याला आता आपण तळून घेऊया चांगलं असं गरम तेलामध्ये छान. बघा तुम्ही मस्त असं, हा हा भारी वाटते. थोडेसेच आहेत पण एकाच याच्यामध्ये मी टाकून देते. मस्त कलर दिसतोय ना.
छान असं तळून घ्यायचं याला मस्त, कच्चेपणा राहिला नाही पाहिजे अजिबात. आणि बघा तुम्ही बघू शकता इथे कलर पण याचा चेंज झालेला आहे, मस्त असा लाल कलर दिसत आहे. तर तुम्ही हे डिश नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही हे नक्की बनवून तुम्ही स्वतःही खा आणि तुमच्या मुलांना पण द्या, नक्की आवडेल. तुम्ही एकदा करून तरी बघा, एकदम सोपी आहे. आता छान याला तळून झालं की आपण बाजूला काढून घेऊया. त्याच्यानंतर काय करायचं ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा इथे छान तळलं गेलेलं आहे, मस्त गरम आहे, हात भाजतोय माझा, पण बघा तुम्ही मस्त कच्चेपणा अजिबात राहिलेला नाही आहे, छान झालेले आहे. थोडा वेळ त्याला आपण थंड होऊ देऊयात. तर याच्यामध्ये ना आपण थोडंसं ओरेगानो टाकूयात, थोडंसं चिली फ्लेक्स टाकूयात, कारण आधी आपण लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे म्हणून थोडंसंच टाकूया. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर टाकू शकता. त्याच्यानंतर टाकूया थोडंसं मियोनीज, थोडंसं पास्ता चटणी पण टाकूया आपण त्याच्यामध्ये, पा पास्ता सॉस सॉरी चटणी बोलते मी, ते टाकूया. टोमॅटो सॉस टाकूया याच्यामध्ये दोन ते तीन चमचे, बघू शकता इथे तुम्ही. आणि आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. कसं वाटतंय? खायला छान वाटेल ना? अजून तर मी बनवतेच आहे, खायला किती छान लागेल. मस्त छान एकत्र करून घेऊया आपण. तर चला, कशी वाटली तुम्हाला मस्त अशी? अजून मी खाऊन बघितलेली नाही आहे, मी खाऊन बघणार आहे. पण याचं म्हणजे आपण जे सगळं काही टाकलेलं आता हे कशी लागत असेल तर आपण नक्कीच खाऊन मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर छोट्याशा एका वाटीमध्ये आपण वेगळं घेऊयात. तर चला इथे ना माझ्यासाठी मी काढून घेते वाटीमध्ये. तर हे असं काट्याच्या चमच्याने आपण खायचं आहे. तर तुम्हाला डिश कशी वाटली नक्की तुम्ही पण करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि छानशी अशी कमेंट करा. तुम्ही नक्की ही डिश बनवून बघा, तुमच्या मुलांना आवडेल, तुम्हालाही आवडेल. चलो बाय.